भाग्यशाली महिलांची 21 लक्षणे. कधी तुम्ही एखाद्या स्त्रीकडे पाहिलं आहे का आणि मनात आलं, वा किती भाग्यशाली आहे, तिचं सगळं नीट चालतं, करिअर, नाती, आयुष्य, जणू विश्वच तिच्या बाजूने आहे. पण खरंच असं नशीब असतं का, की ती काहीतरी असं करत असते ज्यामुळे भाग्य तिच्याकडे आकर्षित होतं? आज आपण जाणून घेणार आहोत भाग्यशाली महिलांची 21 लक्षणं. आणि मी सांगते, शेवटची 3 लक्षणं तुमचं आयुष्य बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकतील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि बघा यापैकी किती लक्षण तुमच्यात आहे. 1. आत्मविश्वास. भाग्यशाली महिला परिस्थितीवर नाही, स्वतःवर विश्वास ठेवते. ती म्हणते, हो मी करू शकते, आणि ती खरंच करतेही. 2. सकारात्मक विचारसरणी. इतर लोक अडचण पाहतात, ती संधी पाहते. ती म्हणते, हेही माझ्या भल्यासाठीच घडतंय. 3. संयम. तिला ठाऊक असतं की फळाला वेळ लागतो, घाई नाही, गोंधळ नाही. ती विश्वास ठेवते आणि योग्य वेळेची वाट पाहते. 4. नम्रता. ती मोठी असली तरी अहंकार तिच्या जवळ फिरकत नाही, म्हणूनच लोक तिच्यावर प्रेम करतात. 5. कृतज्ञता. ती रोज धन्यवाद म्हणते, आयुष्याला, देवाला आणि स्वतःलाही. हेच तिचं सर्वात मोठं धन असतं. 6. आत्मसंयम. ती रागातही शांत राहते, कारण ती जाणते शब्द एकदा गेले की परत येत नाहीत. 7. दुसऱ्यांच्या आनंदात आनंद मानते. ती दुसऱ्यांचं यश पाहून मत्सर करत नाही, प्रेरणा घेते. 8. शिकण्याची तयारी. ती म्हणते, मी सगळं जाणत नाही, पण शिकायला तयार आहे. हेच तिचं गुप्त शस्त्र असतं. 9. स्पष्ट उद्दिष्ट. तिचं का ठरलेलं असतं, तीकडे दिशा असते, म्हणूनच ती हरवत नाही. 10. प्रामाणिकपणा. ती खोटं बोलून कोणाला खुश करत नाही. ती सत्य बोलते, प्रेमाने पण ठामपणे. 11. कुटुंबाचा आदर. ती कधीही मुळांचा विसर पडू देत नाही. तिचं घर, संस्कार आणि नाती हेच तिचं सामर्थ्य असतं. 12. वेळेचं महत्त्व. ती वेळ वाया घालवत नाही. तिला ठाऊक असतं, वेळ गेली की परत येत नाही. 13. मदतीचा स्वभाव. ती इतरांना वर उचलते, कारण तिला ठाऊक असतं, देताना नशीब दुप्पट मिळतं. 14. आत्मसन्मान. ती कोणासाठीही स्वतःचं मूल्य कमी करत नाही. ती म्हणते, मला प्रेम हवंय, पण आदरासह. 15. धैर्य. भीती असूनही ती पाऊल टाकते आणि विश्व तिच्या पाठीशी उभं राहतं. 16. निसर्गाशी नातं. ती निसर्गात शांतता शोधते. फुलं, वारा, पाऊस तिला सगळं बोलतं. 17. सौंदर्य आतून झळकतं. ती मेकअपपेक्षा मनाच्या तेजावर विश्वास ठेवते. ती जिथे जाते तिथे प्रकाश निर्माण होतो. 18. क्षमाशीलता. ती भूतकाळाला पकडून ठेवत नाही. ती म्हणते, मी माफ केलं, आता मी मोकळी आहे.
19. स्वावलंबन. ती कोणावर अवलंबून नसते, ती स्वतःचं जग स्वतः तयार करते. 20. श्रद्धा. तिला विश्वास असतो की काहीतरी वरचं आहे जे नेहमी तिच्या भल्यासाठी काम करतं. 21. आभा. ती जिथे जाते तिथे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. लोक तिच्या उपस्थितीत शांत, सुरक्षित आणि प्रेरित वाटतात. जर या 21 लक्षणांपैकी काही तुमच्यात आहेत तर अभिनंदन, तुम्ही आधीच भाग्यशाली आहात. आणि जर अजून काही कमी वाटत असेल तर काळजी करू नका, कारण प्रत्येक स्त्रीमध्ये हे गुण सुप्त अवस्थेत असतात. फक्त जागं करा त्यांना आणि बघा आयुष्य तुमच्या बाजूने कसं झुकतं. लक्षात ठेवा, भाग्यशाली ती नाही जिला नशीब मिळालं, भाग्यशाली ती आहे जिने स्वतःचं नशीब घडवलं. जळणारे लोक ओळखायचे कसे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.